उतरा कना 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 कना.
ए उतरा
तुम्हाला एक मस्त अशा छान अशा लोकेशनला घेऊन आलोय.
शिवानीला काकाला घेणे, शिवानीला काकाला तुम्ही घेणे.
हा माचनूरच्या देवाला आणलंय तुम्हाला मी मस्त एकदम छान असं. तर घ्या शिवानीला.
अच्छा
तो तिथं मंदिर आहे, हो इथं मंदिर आहे बघ, आहे का श्री क्षेत्र माचनूर. चला पटापटा घ्या, उतरा लवकर उतरा. लय भारी लोकेशन आहे, मंदिर खूप छान आहे. मंदिराच्या मागं परिसर भारी आहे एकदम.
जा बाई योगिता.
चला खुशा, कुठं पळतोय रे बाळा? देवबाप्पा, हा देवबाप्पाला जायचं आपल्याला काय. चला बाय खाटा. चला.
व्हिडिओ काय काढतोय, हिला घे.
<laughs>
दर शिवानी माझी चप्पल घालून चाल.
मामा झोपले. चला, कसलं लोकेशन आहे ग, मस्त आहे ना, जुन्या पद्धतीनं शिवकालीन.
एकदम मस्त.
लमान चला रे, पडता बिडता घसरून.
ए पोरगी पडेल ध्यान.
ध्यान द्या. काय झालं, चप्पल आणली नाही आता का?
मला दिले.
<laughs> शिवानी चप्पल नाही म्हणून तिला दिली का?
तिची तुटली.
तुटली. चला हे तर चपल्या काढा आता स्टँडला. चला.
मला चप्पल काढायला लावली, आता काढा सगळ्यांनी. एवढ्या कुणी एक घंटे वाजवायचे बघ.
लय मजा आली.
आले असते का?
हम्म जाऊ ना बाई. चला आता पाठीमागं नदीकडे जाऊ, काय आहे का बघू आपण. हा वा ये बाबू, काय रे चक्कर यायचं काम आहे. हं चला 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 आता चला.
मोडा आता तिकडं. ये मी नाही बाबा ये.
तू गेली पण नाटक केली तर.
<laughs> मला बी वाटतंय.
चल परदेशी.
ए
चल चला.
बाबू कसलं कसलं खोल आहे. लेकर धरा, लेकर धरा, लेकर धरा, अजिबात लेकर सोड नका आता. गेल्या वेळेस लय पाणी होतं बाबा, की लय उतर पाणी गेल्या वेळेस.
तू साक्षी घातली मग तुला पाय पळत नाही आम्हाला कसं
पाय पोळत नाही तर पण घसारतात की नाही बरी.
शिव चिव शिवानीला पकडा.
पाण्यात पाय बुडून येऊ. चला चला. पायाला काय काटा यायला काय?
अंगाला काटा यायला पाणी बघून माझ्या.
चल लवकर चला. काय झालं? चपल्या नाही काय? चपल्या बाहेर काढून ठेवल्या, मी सॉक्स घातलेला आहे बघ. गेल्यावर लय पाणी होतं. हालत पत्री झाली तुमची चपली घर चपलीची. खुशा ओक सावलीला बसली दोघे दोघे. या चाल का म्हणल्यानं झालं तुमचा.
ए, चल वर का शिवाय. सोनू इथं वरती दोन मिनिटं. कशाचं मंदिर आहे वर?
पाय बुडून घ्या, पाय बुडून घ्या, पाय बुडून घ्या.
इथनच पडेंगे, ऊपर नहीं जाएंगे. पहिले पळून.
हे चलतंय का गाडू?
हा सॉक्स काढून येऊ काय?
ये की सॉक्स काढू. हा ये.
येणार की असं कसं होईल?
दे इकडं.
आम्हाला परिसर बघू दे एकदा कसा आहे.
घाण पाणी आहे सगळं अंग खाजवत.
येणार. खुशा काय दिसते तुला पायात?
दिसलं?
खुशा पायात मासा आहे काय?
बसती कशाला उठ.
बसू नको तिला, बुके हांग एक पटकाडात नाही बार.
मारली.
काय दिसलं खुश आहे तुला? आ,
तुझं काय पाण्यात?
मासा मासा मासा
माता म्हणा माता.
तुला माहित झालं व्हिडिओ चालू केलाय
ती मुदाम लय आहे माकडा, लगे तिथनं माघारी आलो इकडं.
है ना? जा
माघारी आले व्हिडिओ म्हणल्यावर.
जा.
प्यार कशा
बघ बर.
चला चला, कळ मरली का तुझी? खाली यायची. पळा आता पळा. माया पायात सॉक्स आहे ना, ह्यांच्या पुढे ह्यांच्या अपघात असा नाही पार. योगिता बघते तर बघते कशी योग
लेकरं सुद्धा चालत आले,
सावली धरली हो थोडी. चला
लेकरं सुद्धा आली म्हणत.
चालायचं काम आहे इथं.
आता येताव का थांबताव?
उगी बसली डायरेक्ट. ती बघ इकडं बसली डायरेक्ट. होते का नाही? अच्छा. हाय गो.
छोटासा मान सन्मान करायला लागले मंदिरामध्ये. धन्यवाद. चला तर मित्रांनो, सगळे काळे पांढरे चालून चालून भरगुणा चालता आम्ही होय.
हम्म.
तर मंदिर कसं वाटलं?
सगळं पुरातन काळातलं
हा पुरातन पुरा पुरातत्व विभागातलं असले म्हणे, मग एकदम शिवा छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातलं मंदिर आहे म्हणून त्याने म्हणले पुजारी. तर भारी मंदिर आहे.
भक्कम आहे, भक्कम.
हा या तुम्ही बी एकदा पावसाळ्यात होय.
होय, तवाच आहे पण भक्कम आहे.
हा तुम्ही पण एकदा पावसाळ्यात, पावसाळ्यात भारी येता होय.
पाण्यात चकलायचं काम आहे.
मग काय तर. हा चला आम्ही चाललो घरी आता.